विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी एक वेगळी रणनीती आखली आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी पूर्ण न करणाऱ्या तसेच समाजाचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेल्या सरकारला लोकसभा निवडणुकीत धडा शिकवण्यासाठी ही रणनीती आखण्यात आली आहे. आता राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात मोठ्या संख्येने उमेदवार उभे केले जाणार आहेत. एका मतदारसंघातील प्रत्येक गावातून मराठा समाजातील किमान चार जणांनी उमेदवारी अर्ज दाखल करावेत. त्यासाठी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून गावागावात प्रत्यक्ष व सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृतीही केली जाते. उमेदवारी अर्ज कसा भरावा, अनामत रक्कम किती असते आदींबाबत माहिती सोशल मीडियातून दिली जाते. एका मतदारसंघातील उमेदवारांची संख्या कमाल चार हजारांपर्यंत वाढवून एकूण निवडणूक प्रक्रिया घेण्यातच अडचणी निर्माण करण्याची रणनीती त्यासाठी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून गावागावात प्रत्यक्ष व सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृतीही केली जाते. प्रत्यक्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल झाल्यास निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. Bureau report, seven star news.